नांदेड शहरामध्ये गुडघ्या एवढाले खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये जाताना गाडी चालवताना खूप त्रास होतो. कालच मी खा खाली पडलोय बघा, इथं इतक्या टा मला पाच टाके पडले तिथं.
Nanded Hub या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन सरकार तर निवडून आलेलंच आहे, त्यासाठीच आज आपण नांदेडकरांना विचारणार आहोत की नव्या सरकारकडून जनतेच्या काय अपेक्षा आहेत. चला, काय वाटतं नवीन सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत जनतेच्या?
नवीन सरकारकडून अपेक्षा हीच आहे, गरिबांना पाहायचं आणि गरिबांची समस्या दूर करायची, बेरोजगारांना रोजगार द्यायचं, हीच आमची लोकांची समस्या आहे.
आमची अपेक्षा इतकीच आहे, आम्हाला फक्त नाल्या रोडा जे काम आहे राहिलं ते काम तेवढं करावं बस, आमची तेच इच्छा आहे.
अं, अजून काही नवीन नवीन योजना आणायला पाहिजेत का गरीब जनतेसाठी ज्याला फायदा होईल?
आता जे आता गरीब जनतेसाठी जे म्हणलेले आहे बायांना पैसे देतो म्हणून, आता गरीब माणसं जे काम करणं रोजमरी त्यांना पैसे देतो म्हणले तर त्यांना पैसे द्यायला पाहिजे. गरीब बायांना जे म्हणले होते तीन हजार रुपये महिना द्या देतो म्हणून म्हणले होते ते बी द्यायला पाहिजे ना.
गरीब माणसाला काहीतरी आहे ना योजना पाहिजे. और आहे ना लाडली बहीणचे ना बहिणीचे पैसे पंधराशे रुपये सांगायले, पण काय कामाचे नाही ना काही. ते तेलाचा भाव, तांदूळाचा भाव ते महागायचे.
बहनों को जो पैसा मिला है, कुछ लोगों को मिला है, कुछ लोगों को नहीं मिला है. कुछ लोग लेडीज बहन है जो वो नाराज़ है. कुछ लोगों को मिला है पैसा तो कुछ लोगों को नहीं मिला है.
चार बार उद्घाटन करे हमारे कल्याणकर साहब ने, यहाँ के आमदार थे. ये रोड जाता विष्णुनगर, गोरक्षण और हिंगोली गेट पर जाता, मेन रोड है स्टेशन का, गोकुल नगर के स्टेशन का मेन चौरस्ता है और ये रोड उसी तरफ जाता है.
प्रत्येक गोष्टीला टॅक्स लागलेला आहे. ह्या टॅक्ससाठी सर्वसामान्य लोक आज आम्हाला तीनशे रुपये चारशे रुपये ज्वारी घ्यावं लागते. हे खूप महागाईचं हे आहे आणि रोजगार नाही आहे. जर तुम्हाला इन्कम असेल तर तुम्ही खाऊ शकाल.
एम पी सी तयारी करणारे विद्यार्थी होता, एम पी सी सर्व सेवा भरती, त्याच्या सरकारने पाहिलं तर त्याच्यावर दोन हजार चौदापासून खूप रेअरप्रमाणे भरती काढलेली होती. आणि तसं पाहिलं तर दोन हजार या इलेक्शनच्या समोर समोर काढलेले आहेत भरती, ते पण परिपूर्ण झालेलं नाहीत कोणती.
शेतकरी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही, सगळे शहराकडे वळालेत. शेतकऱ्यांच्या जर मालाला योग्य भाव लागला तर सगळे शेतकऱ्याकडे झटतील आणि शेती जर सुखी झाला तर समाज सगळा सुखी होईल.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली ते सर्व फसवेगिरी आहे आणि सर्व महागाई शंभर रुपये गोडतेल होतं ते एकशे साठ रुपये करून टाकलेलं आहे. ते आ, सर्व काही महागाई करून आमच्याकडूनच लाड्या लाडक्या बहिणीला पैसे देत आहेत.
तर नांदेडचा रिझर्वेशनचा खूप मोठा मुद्दा आहे, है ना. महानगर आता स्थानिक आमदार जे कल्याणकर होते त्यांनी एक आश्वासन दिलं होतं, अब्दुल्लाबाद जे चाळीस टक्क्यावरून पाच टक्क्यावरून आणलं, अजून महानगरपालिका इम्प्लिमेंट करायला तयार नाही. मग या लोकांनी जायचं कुठं?
या आमच्या इकडे नांदेड शहरामध्ये गुडघ्या एवढाले खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये जाताना गाडी चालवताना खूप त्रास होतो. कालच मी खा खाली पडलोय बघा इथे, इतक्या टा मला पाच टाके पडले तिथं, गुडघ्या एवढाले खड्डे तिथं. हे कधी होणार विकास आमच्या नांदेड जिल्ह्याचा?
अगोदर लाडली बहीण योजना आणली, त्याच्यामध्ये त्या कुटुंबाकडे कार नसावी असं म्हणले, पण आता त्याच्यामध्ये ए एक अशी अट आली की C C T V sorry C C T V C सीचं घर, स्लॅबचं घर आणि त्याच्यामध्ये घरामध्ये L E D T V, अशा ह्या ज्या काही बारीक गोष्टी आणत आहेत, म्हणजे सरळ जनतेची फसवणूक आहे असं एक मला वाटते.
नवीन सरकार निवडून आलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं की सरकारनं जनतेच्या काय अपेक्षा म, पूर्ण कराव्यात?
आज आजपर्यंत काही सोल्युशन झालं नाही, पण याच्या पुढे बी काही होईल याची आम्हाला अपेक्षा नाही याच्यावर.
असं का म्हणता?
कारण का आजपर्यंत इतक्या सत्ता बघितल्या, काही आपल्यावर काही केअरच झालं नाही, काही आपल्या सोल्युशन नाही नाही प्रॉब्लेमचे.
गरीब ज जनतेकरता रोजगार दिला पाहिजे, काम दिलं पाहिजे. काम नाही, पैसा नाही, लोक किती कमीला तरी बी काहीच पुरवठा होत नाही.
जनतेकडून अपेक्षा हेच आहे की पहिले रस्त्याचे कामं आणि दुसरी गोष्ट जे ट्रॅफिकवाले जे दंड मारतात, गाडी जराशी जरी ब्रेक केली कुठं पार्किंग नाही असे म्हणून दंड मारतात पंधराशे रुपये, ते बंद व्हावेत हीच ऑटो ऑटो ऑटोवाल्याकडून अपेक्षा आहे.
सामान्य जनतेच्या काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेतलोय, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काही अपेक्षा आहेत का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर सुद्धा आमचं Nanded Hub page आहे, त्या पेजला सुद्धा फॉलो करा.